मुलं होत नसल्याने नागपूर शहरातील जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या एका दाम्पत्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना घडली. आत्महत्या करण्यापूर्वी पती पत्नीने आधी सुसाईड व्हिडिओ तयार करून आपल्या मोबाईलच्या स्टेटसवर ठेवला होता. तोच व्हिडिओ बघून नातेवाईकांनी घराकडे धाव घेतल्याने प्रकरण उघडकीस आले आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे.
संसारात प्रत्येकाच्या जीवनात चढ उतार आणि अनेक समस्या निर्माण होतच असते. त्यातून पर्याय काढणे हा एक महत्त्वाचाच भाग असतो. मात्र हल्ली अनेक दाम्पत्य सुखी संसारात समस्या निर्माण झाल्याने अगदी टोकाचा निर्णय घेऊन आपली जीवन यात्रा संपवित असल्याच्या अनेक घटना घडतच आहेत. अशीच एक धक्कादायक घटना नागपूर शहरातील जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. मूल होत नसल्याने आणि परिस्थितीला कंटाळून चक्क एका दाम्पत्याने घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. आत्महत्या करण्यापूर्वी पती पत्नीने मोबाईलवर सुसाईड व्हिडिओ बनविला. त्या व्हिडिओमध्ये मी जात आहेत, सर्वांनी काळजी घ्यावी, आपापल्या कुटुंबात सर्वांनी सुखी राहा असा भावनिक व्हिडिओ पत्नीने तयार केला होता. पत्नीने आत्महत्या करण्यापूर्वी लग्नाची साडी परिधान केली होती. पती पत्नीने व्हिडिओ तयार करून आपल्या मोबाईलच्या स्टेटसवर तो व्हिडिओ ठेवला आणि लगेच काही क्षणामध्ये पती पत्नी फासावर अटकून दोघांनी आपली जीवनयात्रा संपवली.
जा रही हूँ, सब जन अपना ख्याल रखना, कोई रोना नहीं, सब जन ठीक रहना, अच्छे से शादी अटेंड करना. मेरे जाने के बाद पोस्टपोन मत करना, क्योंकि सबकी फैमिली अलग अलग है, मैं बहुत अलग हूँ. और बच्चों को अच्छे से प्यार देना, ज़ारा को अच्छे से संभालना, ज़ारा को, एलसी को, सब जन अपने अपने अच्छे से रहना घर में. आती हूँ.
नातेवाईकांनी मोबाईल स्टेटसवर तो व्हिडिओ बघून घराकडे धाव घेतली. नागपूर शहरातील जरीपटका पोलिसांना सुद्धा नातेवाईकांनी माहिती दिल्याने पोलिसांनी सुद्धा घराकडे धाव घेऊन पंचनामा केला. जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या मार्टिन नगर येथे राहणारे 54 वर्षीय पती जॉईन मार्टिन असे आत्महत्या करणाऱ्या इसमाचे नाव आहे, तर 45 वर्षीय पत्नी हेरी मार्टिन असे आत्महत्या करणाऱ्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी घरातून मोबाईल जप्त केला. त्यातच दोघांनी आत्महत्या करण्यापूर्वी तयार केलेला सुसाईड व्हिडिओ आढळून आला. घरात 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सुद्धा सुसाईड नोट आढळून आली, ज्यामध्ये पती पत्नीने सुसाईड नोट लिहून ठेवली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाम्पत्याचे 26 वर्षापूर्वी विवाह झाले होते. 4-5 वर्षापासून पतीला कामधंदा नव्हता. तो अशिक्षित होता. मूल बाळ होत नसल्याने दोघेही चिंताग्रस्त होते. तसेच परिस्थितीला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे.
सुबह पुलिस स्टेशन को 7:30 बजे इंफॉर्मेशन मिली कि मार्टिन नगर में एक ही घर में पति पत्नी ने आत्महत्या की है. उसके रिश्तेदार आके उन्होंने बताया. पुलिस मौके पर पहुंचने के बाद उन्होंने देखा कि जारिल मॉनक्रीप जो 54 साल के थे और उनकी बीवी एनी मॉनक्रीप 45 इयर्स की थी, दोनों ने गले में रस्सी बांध के आत्महत्या की है. फिर थोड़ी देर बाद और वहाँ पे ढूंढताड़ करने के बाद उनकी एक सुसाइड नोट भी उन्होंने लिख के रखा हुआ था, जिसमें उन्होंने लिखा कि अपने तकलीफ की वजह से उन्होंने आत्महत्या करे, उसके लिए कोई जिम्मेदार नहीं. उसके अलावा उनके रिश्तेदार, उसी वक्त हम लोग जब वहाँ थे तो कुछ रिश्तेदार आए, उन्होंने बताया कि उन्होंने कुछ वीडियो रिकॉर्ड करके स्टेटस पे डाला हुआ है रिश्तेदारों की, जिसमें वो बता रहे हैं कि हम लोग आत्महत्या कर रहे हैं. वो वीडियो हम लोग ने उनके मोबाइल में भी हमें दिखाई दिया, तो मोबाइल भी हम लोग ने आगे तफ्तीश के लिए जमा किया है. सुसाइड नोट भी हम लोग ने ताबे में ली है. ज़्यादा जानकारी रिश्तेदारों से पूछताछ करने के बाद ये पता चला कि इनको शादी को 26 साल हुए हैं और इनको अभी कोई भी बच्चा वगैरह नहीं है. जो पति है वो भी 4 साल से कुछ काम नहीं कर रहा है, उसको काम नहीं मिल रहा है. पहले वो शेफ का काम करता था. जो पत्नी है वो भी हाउस वाइफ ही थी, तो इनकम सोर्स कुछ नहीं था, बच्चे भी नहीं थे. आज उनकी शादी की सालगिरह थी, तो इसलिए उसने वो शादी का वो टाइम का जोड़ा पहन के उसने ये खुदकुशी की है. और अभी उनका जो घर परिवार चल रहा था तो उनके बाजू में उसकी बहन वगैरह जो रिश्तेदार थे उनके पैसे के ऊपर चल रहा था. नहीं, मानसिक रोगी का तो अभी तक कुछ सामने नहीं आया, लेकिन वो परिस्थिति से बहुत तकलीफ में थे, पैसा नहीं था, बच्चे नहीं थे, जो वो उस वजह से उन्होंने किया है, ऐसा दिख रहा है प्राथमिक तौर पे.
परिस्थितीला कंटाळून टोकाचा निर्णय घेऊन नागपूर शहरातील पती पत्नीने सुसाईड केले. त्याचं कारण म्हणजे मुलं होत नसल्याची चिंता, सोबतच परिस्थितीला कंटाळून पती पत्नीने आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी पत्नीने लग्नाची साडी परिधान केली होती. नागपूर शहरातील मार्टिन नगरात संवेदना व्यक्त केली जात आहे.